गावाची, नवरा ह्या गावाचा. आता मी माझं सांगितलं, आता तुम्ही सांगा. <laughs> गमतीचा भाग आहे, राग मानून घेऊ नका. काका एकदम जॉली आहेत. हो, बरेच जण का मी काय बोलतो ना, लोक राग मानत नाही, ते म्हणतात काका जॉली आहेत. हो, आपला स्वभाव जॉली आहे. चला, या मग 6 वाजता. कुठं? फ्लाईंग पांडा. शिवादादा, कुठं येऊ? फ्लाईंग पांडा. बरं, बघूया, माझे व्हिडिओ जर झाले तर मी येईल. काका जॉली आहेत. हो, शिवादादांना माहिती आहे मी जॉली आहे. काका, तुम्ही कुठून आहात? विजय विजय चोपडे दादा, तुम्ही कुठून आहात सांगा. आमचे शिवादादा पुण्याचे आहेत आणि मी पुण्याचा आहे. आमचे शिवादादा पण. नंबर देऊ का नंबर? नवले ब्रिज, नवले ब्रिज. हो, नवले ब्रिज. हो, आता मी पण नंबर देतो, 99912709 6. हो, कळाला का नंबर माझा? हो, 9991226. हो, 991266. हो, काका जॉली आहेत. हो, तुम्ही बोलला तिथं, तुम्ही बोलला तिथं. हो हो, जाऊया. मी फोन करतो तुम्हाला आता. मी नेट पॅक टाकलेला आहे आता. आता 2 महिने डोक्याला टेन्शन नाही शिवादादा. दोन नाही, एक महिना डोक्याला टेन्शन नाही. हो, आपल्याला जायला लागतं इकडे तिकडं, पूर्वतयारी करायला लागते. म्हणून काय घाबरू नका. Every problem has a solution. हो, लाईफमध्ये फायटर राहा, बी फायटर कॉक. हो, लाईव्हवर असणाऱ्यांना नमस्कार, लाईव्हच्या पलीकडे असणाऱ्यांना पण नमस्कार. हो, अलीकडच्या लोकांना नमस्कार. आणि मोबाईल पकडला चार्जिंगला म्हणून एका हाताने नमस्कार, पलीकडच्यांना पण नमस्कार. विजय म्हणतात बुलढाणा. अरे वा, आपला लाईव्ह बुलढाणावरनं बघत आहात. स्वागत आहे दादा, तुम्ही बुलढाणावरनं आहात, महाराष्ट्रामधनं आहात, खूप बरं वाटलं. आपले महाराष्ट्राच्या बाहेरचे पण फॉलोअर्स आहेत. हो, तेलंगणामधनं आहेत, कर्नाटकामधनं आहेत, UPमधनं आहेत, गुजरातमधनं आहेत, राजस्थानमधनं आहेत. आता परवा तर एक आपले दुबईवरून पण येतात. हो, काय काय खोटेच असतात, पुण्यातलेच असतात, म्हणतात मैं दुबई से बात कर रहा हूँ, पण काय काय असतात. हो, माझे बरेचसे फॉलोअर्स आहेत अमेरिकेवरून. माझा मुलगा अमेरिकेला असतो ना, ते एक आहेत संदेश सिन्हा म्हणून, ते अमेरिकेतले आहेत. चला, इथपर्यंत आहेत, बुलढाणापर्यंत मेसेज वाचलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. चार्जिंग किती झालं आहे बघूया. चार्जिंग लावावं लागते मित्र. आता मला चार्ज करून ठेवावं लागेल. आता शिवादादांबरोबर जायचं म्हटल्यावर चार्जिंग लागते, कारण शिवादादांना माहिती आहे. हो, चला चला चला. आलेले गेले का? गेलेले आले का? येणारे येणार आहेत का? चला चला चला. गा आल्या आशा समृद्धी आले. नमस्कार काका, ताई, खूप छान, धन्यवाद. बघा, लगेच तुमचं तुम्हाला ओळखले की नाही? तुमचा लोगो बघितला की लगेच ओळखतो मी. आत्ता मगाशी बघा, एस म्हणून आलते आपल्या, काय बरं, व्ही म्हणून आलते, व्ही. हो, म्हणून मी सांगितलं ना, माझ्या लाईव्हवर लोगो पाहिजे, logo. Without logo no entry, direct block. हा, एखादे दुसरे ज्यांचा चॅनल नाही त्यांचं समजू शकतो, पण त्या लोगो टाका. आता बघा, तुमचा लोगो बघितलं तरी नाव वाचायची गरज नाही, लगेच समजा. आशाताई, स्वागत आहे. सकाळी गेलो होतो मी विद्याताईंच्या लाईव्हवर. हो, मी कुणाच्या लाईव्हवर गेलो की सगळे खुश होतात. काका, तुम्ही लाईव्हवर आला की आम्हाला बरं वाटतं. हो, वाटलंच पाहिजे मित्र.
हो, आमच्या विद्याताई आहेत. हो, ठाण्याच्या आहेत, ठाण्याच्या. हो, एज ऑफ 40+ आहेत. त्यांचे व्हिडिओज पहा. कसा एक माणूस ह्या वयात पण किती एनर्जेटिक आहे. उदाहरणार्थ मी आहे, वय 58 आहे, तर आपण एनर्जेटिक काका आहेत. म्हणून मला सगळ्यांनी नावं ठेवलं आहे पॉवरफुल काका. हो, पॉवरफुल काका. आमच्या शिवादादांना हे लय आवडतं. शिवादादा तुमच्यासाठी. Marathi one man show शिवादादा. हो, शिवादादांना आवडतो. आम्ही लाईव्ह चालू करतो काका ते करा करा. ते त्यांचा लाईव्ह आणि माझा लाईव्ह एकत्र असतो. <coughs> तर ते ते त्यांच्या लाईव्हमध्ये म्हणतात, बघा काका आलेत, पुणेकर काका, काका करावं असं. हो, फेमस झालं ते आता. जसं गोलीगत धोका फेमस झालं ना, तसं आपलं पण फेमस होणार, आपण पण फेमस होणार. पण वेळ लागेल त्याला. कुठल्या गोष्टी लगेच होत नाही, वेळ लागते. आधी हाताला लागे चटके तेव्हा मिळते भाकर. हो, यूट्यूब एवढा स्वस्त सिम्पल प्लॅटफॉर्म नाही आहे, खूप अवघड आहे. 2-2 वर्ष मी स्वतः मनाशी ठाम केलं होतं, 2 वर्ष आपल्याला एक रुपया नको यूट्यूबकडनं. आता दीड वर्ष झालेलं आहे. हो, 15 महिन्याचा आपला चॅनल आहे. 1.5 वर्ष, अजून 6 महिने बाकी आहेत. 2 वर्षात तुम्हाला झिरो इन्कम असतं मित्र. तुमचा चॅनल किती मोठं उद्या. हो, यूट्यूब तुमची परीक्षा घेत असतो, तुम्हाला सारखं नापास करत असतो. तो बघतो हा पोरगा किती हुशार आहे. अरे बरेच पोर नापास झाले की शिक्षण सोडून देतात. हो, यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये तुम्ही नापास झाले की लोक यूट्यूब चॅनल बंद करतात. पण यूट्यूबला पण हे माहिती आहे की जो नापास होतो तो परत परीक्षेला बसतो, परत नापास होतो, परत परीक्षेला बसतो. म्हणजे त्या यूट्यूबला कळतं की याच्यामध्ये खरंच शिक्षणाची आवड आहे. हो, याला खरंच यूट्यूबची आवड आहे.